भगवान बुद्धांशी संबंधित पवित्र पिपरहवा अवशेषांच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत झालं. भगवान गौतम बुद्धांशी संबंधित पवित्र पिपरहवा अवशेषांच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनामुळे युवावर्ग आणि संस्कृती यांच्यातले संबंध अधिक दृढ होतील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आणि भारतीय संस्कृती इतिहासाबद्दल आस्था असणाऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन केलं. भगवान बुद्धांनी दिलेलं ज्ञान आणि दाखवलेला मार्ग संपूर्ण मानवतेसाठी आहे असं सांगत भारतासाठी भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष केवळ कलाकृती नाहीत, ते आपल्या पूजनीय वारशाचा आणि आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. तसंच भारत हा केवळ भगवान बुद्धांच्या वारशाचा संरक्षकच नाही, तर त्यांच्या चिरंतन परंपरांचा वाहक आहे, असंही त्यांनी सांगितलं. भारतानं जगभरातल्या बौद्ध वारसा स्थळांच्या विकासामध्ये योगदान देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले आहेत. त्याचप्रमाणे भगवान बुद्धांशी संबंधित देशातल्या सर्व ठिकाणांना जोडणारं बुद्ध सर्किट हे जाळं तयार होत असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली.
भारत का ये भी निरंतर प्रयास रहा है कि दुनिया में बौद्ध विरासत से जुड़े भी स्थान हो, जो भी स्थान हो, उनके विकास के लिए हम यथासंभव योगदान दे सके। जब नेपाल में आए भीषण भूकंप ने प्राचीन स्तूपों को नुकसान पहुंचाया, तो भारत ने उसके पुनर्निर्माण में सहयोग दिया। म्यांमार के बागान में आए भूकंप के बाद हमने 11 से अधिक पगोडाओं का संरक्षण किया। ऐसे अनेक उदाहरण हैं।
भगवान बुद्धांचे अवशेष भारतातून हिसकावून नेण्यात आले आणि त्याचा आंतरराष्ट्रीय बाजारात लिलाव करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र भारतासाठी हे अवशेष पवित्र आणि पूजनीय आहेत, त्यामुळे या अवशेषांचा लिलाव थांबवण्याचा निर्णय भारतानं घेतला. याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं.
फिर भारत आना, ये दोनों ही पड़ाव अपने आप में बहुत बड़ा सबक है। जो लोग इन्हें भारत से लेकर गए थे, उनके वंशजों के लिए तो ये सिर्फ निर्जीव एंटीक पीस ही थे और इसलिए उन्होंने इन पवित्र अवशेषों को अंतर्राष्ट्रीय बाजार में नीलाम करने का प्रयास किया।
लेकिन भारत के लिए तो ये पवित्र रेलिक्स हमारे आराध्य का ही एक अंश है, हमारी सभ्यता का अभिन्न अंग है. इसलिए भारत ने तय किया कि हम इनकी सार्वजनिक नीलामी नहीं होने देंगे.
2026 हे वर्ष जगासाठी शांतता, समृद्धी आणि सौहार्दपूर्ण राहील अशी आशाही पंतप्रधानांनी व्यक्त केली. भगवान बुद्धांच्या पवित्र अशा पिपरहवा अवशेषांचा शोध 1898 साली लागला आणि प्राचीन बौद्ध अभ्यासामध्ये त्याला महत्त्वपूर्ण स्थान आहे. नवी दिल्लीतल्या राय पिठोरा सांस्कृतिक संकुलात हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. या पिपरहवा अवशेषांना नवी दिल्ली आणि कोलकाता इथल्या राष्ट्रीय संग्रहालयात जतन करण्यात आलं होतं. त्यांना प्रथमच प्रदर्शित करण्यात आलं आहे. पुरातत्व विभाग.